माझं नाव मनोहर काकडे. अ, मी फर्स्ट टाईमच मेडिटेशनसाठी आलो होतो आणि विवेक अ, भैयाचे पोस्ट बघितली ती टॅलेंट ट्रीच्या इंस्टाग्रामच्या पेजला मी आणि तिथूनच डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करून मी इथे आलो. अ, महेंद्र भैयानी खूप चांगल्या पद्धतीने मेडिटेशनच्या पोझिशन्स कशा असतात, म- कोणत्या प्रकारच्या मेडिटेशन्स असतात आणि आपण कसे मनाला स्थिर ठेवू शकतो, हे खूप चांगल्या प्रकारे गायडन्स केलं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद दादा तुम्हा तुमचे आणि टॅलेंट ट्रीच्या अंतर्गत अ, शून्यगार यांचे सुद्धा खूप खूप आभार आणि असेच सेशन आपण अ, दर स- रविवारी घेऊ ही आशा आहे. Thank you.